काय सांगू राणी मला गाव सुटना, गळ्यामंदी माझं मावना ग अंग.
ओके, तर मित्रांनो आपल्याला मोबाईलच्या स्क्रीनवरती टायटल थंबनेल बघून समजा थोडं जबरदस्त केले ते मी capcut ॲप्लिकेशनमध्ये बनवलेले, तुमच्याकडे नसेल टेलिग्रामवरती चॅनलवरती मिळून जाईल. ओके, तर तिथून तुम्ही इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. जस्ट मित्रांनो न्यू प्रिसेटवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक व्हिडिओ दिला असेल, ओके, ते बीटमार्कचा ते ॲड करून घ्यायचा आहे. ओके, तुमच्या स्वतःच्या फोटोवरती बनवून घ्यायचं आहे आणि व्हिडिओला कमेंट करून टाका. ओके, तर आजचा इथे मटेरियल आहे फ्री आहे. ओके, तर आजचं मटेरियल फ्री दिलेलं आहे, ते तुम्ही डाउनलोड करू शकता. ओके, तर काय करायचं आहे, व्हिडिओ दिला असेल त्या व्हिडिओवरती क्लिक करून घ्यायचं, तर तुम्हाला इथं साऊंड करून घ्यायचं आहे. ओके, साऊंड केल्यानंतर इथं बघू शकता ऑडिओ एक्सपोर्ट ऑडिओवरती क्लिक करून घ्यायचं. केल्यानंतर इथं तुम्हाला मी बीटमार्क लावून दिलं आहे, तशा प्रकारे तुम्ही इथे बीट द्यायचे आहेत. ओके, तर बीट बघू शकता कशा प्रकारे द्यायचे, तर तुम्हाला इथं टाईमलाईन आकडे भेटेल, तिथं तुम्ही बघू शकता इथं बरोबर आहे ते इथं द्यायचे. ओके, तर तुम्हाला बीट देता येत असेल तर तुम्ही पटापटा देऊ शकता आणि ते आपल्या चॅनलवरती नवीन असेल ते असं माहीत नसेल तर त्यांनी व्हिडिओ बघून घ्या. ओके, आणि तेवढं कमेंट बघा आणि लाईक सबस्क्राईब करून टाका. ओके, तर बघू शकता इथं मी बरोबर दिलेलं आहे. ओके, तर अशा प्रकारे बीट मी लावून घेतो सर्व लास्टपर्यंत. तुम्ही देखील अशा बीट बीट आहे ते लावून घ्या. ओके, आता लावून लावून बीट लावून घेतल्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला व्हिडिओवरती क्लिक करून घ्यायचं आहे, तुम्हाला तर रिप्लेसवरती क्लिक करून घ्यायचं आहे. आणि मित्रांनो आवाज माझा मोठा येते का सांगा, आवाज तुम्हाला छोटा होत असेल तर मला सांगा, आवाज आपण आहे ते हे करूया. ओके, तर एडिटिंगमध्ये आपण हे करूया. तर इथं बघू शकता मी फोटो आहे ते दिलेला आहे, तुम्ही ॲड करू शकता. तर मी मगाशी तुम्हाला सांगितलेलं आहे. ओके, ते तिथं फोटो ॲड केल्यानंतर झूम करून घ्यायचं आहे. केल्यानंतर आता तुम्हाला इथं प्रत्येक बीटमध्ये इथं पेस्ट पेस्ट करून घ्यायचं आहे. ओके, ते अशा पेस्ट करून घ्यायचं आहे. पेस्ट केल्यानंतर बघू शकता इथं मी लास्टपर्यंत सर्व पेस्ट करून घेतो. ओके, पेस्ट केल्यानंतर तुम्हाला पी एन जी ॲड करून घ्यायचं आहे. इथं तुम्हाला पी एन जी भेटेल, तर तुम्हाला पी एन जी जर गेली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले असणार आहे, ते तुम्ही ॲड करून घ्यायचे. तर हा मी पी एन जी इथे इथं सेट करून घेतो. मला तर गावच सुटना, हे तुम्ही ॲड करू शकता. ओके, तर मी इथं सेट करून घेतो, हा लास्टपर्यंत ओढून घेतो. ओके, ओढून घेतल्यानंतर आता मी येतो बॅक. मित्रांनो बॅक आल्यानंतर इथं मी क्लोज करतो. मी सुपर पिन आहे कनेक्ट करून घेतो. ओके, तुम्ही देखील सुपर पिन कनेक्ट करून घ्या.
ओके, तर मी सुपर पेन कनेक्ट करून घेतले आहे. तुम्हाला करता येतं जर टेलिग्रामवरती व्हिडिओ आहे ते पी एन मशीन दिलेलं आहे, तिथून तुम्ही बघून आहे ते तुम्ही हे करू शकता. न्यू व्हर्जन तुम्हाला आपलं यू पी एन I दिलं आहे, तिथून तुम्ही इन्स्टॉल करू शकता. ओके, तर बघू शकता मी सर्व इथे ॲड केल्यानंतर तुम्हाला पी एन जी ही करून घ्यायचं आहे. पी एन जी तर आपण इथं सर्वात आधी इथं आपण लास्टपर्यंत ओढून घेतल्यानंतर काय करायचं तुम्हाला, तर इथं तुम्हाला एक बरोबर टाईमलाईन सांगतो, तिथं तुम्हाला पी एन जी प्लिस्ट करून घ्यायचं आहे. बरोबर बारा सेकंद येऊन इथं तुम्हाला अशा प्लिस्ट करून इथं तुम्हाला हे करून घ्यायचं आणि तुम्हाला इथे एक्स्ट्रा दिसेल तिकडे वाढवून घ्यायचं आहे. ओके, घेतल्यानंतर काय करायचं आहे, सर्वात आधी आपण मित्रांनो ॲनिमेशन बघणार आहोत. त्याआधी एक नंबरचा फोटो सोडायचा, दोन नंबरचा फोटो सोडायचा, तीन नंबरच्या फोटोवरती यायचं आहे. तीन नंबरच्या फोटोवरती आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ॲनिमेशनवरती गेल्यानंतर कॉम्बोवरती गेल्यानंतर बघू शकता जे जे तुम्हाला मी स्क्रीनवरती इफेक्ट्स नावे दाखवेन ते तुम्ही ॲड करून घ्यायचं आहे. ओके, तर ते हा पहिला इफेक्ट आहे ते ॲड करून घ्या. परत दुसऱ्यावरती या, ॲनिमेशनवरती क्लिक करा, कॉम्बोवरती क्लिक करा, हा तुम्हाला भेटेल, तुम्ही ॲड करून घ्यायचं आहे. ओके, तर बघू शकता जे जे आपल्याला येतं तेवढंच सांगणार आहे आपण. ओके, तोच ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर परत नाही यायचा दुसरा, दुसऱ्यानंतर कॉम्बो ॲनिमेशनवरती कॉम्बोवरती क्लिक करा आणि तुम्हाला डिस्टर हा व्हर्टिकल हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर पुढच्या फोटोवरती, पुढच्या फोटोवर आल्यानंतर तोच इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. केल्यानंतर पुढे पुढे यायचं आहे. पुढे आल्यानंतर ॲनिमेशनवरती क्लिक, कॉम्बोवरती क्लिक करा, फिल इन हा इफेक्ट ॲड करून घ्यायचं आहे. घेतल्यानंतर परत नाही यायचं पुढच्या फोटोवरती मित्रांनो. पुढच्या फोटोवरती आल्यानंतर तुम्हाला हा भेटेल. जे जे मित्रांनो मला येतात ते मी तुम्हाला सांगणार आहे, कारण का आपल्या इंग्लिशचा त्याचा प्रॉब्लेम आहे. ओके, तर बघू शकता मी जे जे तुम्हाला दाखवायला इथे स्क्रीनवरती ते तुम्ही ॲड करून घ्यायचे. ओके, तर गेल्यानंतर बघू शकता आता इथं बघू शकता तुम्हाला काय करायचं आहे, इथं डिस्टर्ट व्हर्टिकल हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. ओके, तर तुम्ही इथं बघू शकता किती फोटोमध्ये ॲड करून घ्यायचे. ओके, सर्वात तुम्हाला दाखवतो. ओके, तर इथं बघू शकता एक दोन तीन चार, चार फोटोमध्ये हा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. पुढच्या फोटोवरती यायचं आहे. पुढच्या फोटोवर आल्यानंतर कॉम्बोवरती क्लिक करून हा तुम्हाला इथं भेटेल, स्क्रीनवरती दाखवलेला आहे. ओके, तर ॲड केल्यानंतर बघू शकता ओके, एवढं टच करून घ्यायचं आहे. परत यायचं आहे बॅक, पुन्हा यायचं आहे. इथं तुम्हाला हा टेम्पलेट नावाचे फोर आहे तो तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर तुम्हाला इथं परत यायचं बाउन्स इफेक्ट नाही हा हेच आहे ते तुम्ही ॲड करून घ्या. परत मग पुढच्यावरती येऊन अशा प्रकारे ॲड करत जायचं आहे. ओके, तर इथं तुम्हाला लास्टला देखील तर बघू शकता इथं देखील तो मग आपण इफेक्ट ॲड केलेला आहे तो तीन फोटोमध्ये इथं लावायचा आहे. तीन फोटोमध्ये लावल्यानंतर परत लास्टला फोटोला येऊन तुम्हाला इथं हा एक नंबरचा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे, स्टोक नावाचा. ओके, तो स्टोक नावाचा इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. केल्यानंतर व्हिडिओ इफेक्ट बघायचा, त्याआधी इथं व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. हे तुम्हाला हा इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. ओके, तर बघू शकता तो नोटेवर नाही. नाईट क्लबमध्ये आल्यानंतर तुम्हाला नाईट क्लबमध्ये मित्रांनो आल्यानंतर हा तुम्हाला इफेक्ट मी स्क्रीनवरती लावलेला आहे, ते तुम्ही हाईड करून घ्यायचं आहे. ओके, इथं दोन फोटोमध्ये ठेवायचा. ठेवल्यानंतर आता तुम्हाला इथं इथं आल्यानंतर मिरर मिरर नावाचा इफेक्ट भेटेल, तुम्ही प्लिस्ट पिंक प्लिस्टमध्ये भेटून जाईल. इथे तुम्हाला जे वर्टिकल जे आहे ते तुमच्या हिशोबाने इथे ठेवू शकता आणि फेदर आहे ते कमी करू शकता आणि एका फोटोमध्ये ठेवून. आणि दुसरा इफेक्ट बघू शकता इथं आहे, तर तुम्ही इथं बॉडी इफेक्ट आहे ग्लोईंग लाईनवरती भेटून जाईल. ग्लोईंग लाईनवरती आल्यानंतर इथं तुम्हाला भेटेल तो इफेक्ट तुम्ही इथं दोन फोटोमध्ये ठेवायचा आहे. परत नाही इथं तुम्हाला इथं ह्याचा बॉडी इफेक्ट्स आहे हा देखील तुम्हाला तिथंच भेटेल. ओके, तर तुम्ही इथं एका फोटोत ठेवायचा. परत कलर हे हे आहे ते लाईट आहे ते तुम्ही इथं ॲड करून घ्यायचं, ते देखील दोन फोटोमध्ये ठेवायचं आहे. ठेवल्यानंतर बघू शकता परत नाही इथं आहे कम कॉम्बोवरती सॉरी बॉडी इफेक्टवरती आल्यानंतर हा तुम्हाला थ्री डी नावाचा एक इफेक्ट भेटेल, ते ॲड करून घ्यायचा आहे. परत नाही दुसरा आल्यानंतर हा कलरचा एक इफेक्ट आहे. ओके, तर तुम्ही ॲड करून घ्यायचं आहे. तिथं ॲड केल्यानंतर तुम्ही ते कलर देखील चेंजेस करू शकता आणि इथं तीन फोटोमध्ये ठेवायचा. व्हिडिओ झाला मित्रांनो कंप्लीट. आता इथे एस फोरवरती क्लिक करून हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करायला सुरुवात करायची आहे. तर मित्रांनो आज व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही बघायचं चॅनल बघत राहतो, क्रिएटर बनतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.